डिटॉक्सिफिकेशनमुळे यकृत, किडनी, फुफ्फुसे, त्वचा व इतर अवयवांमधील विषद्रव्ये बाहेर टाकली जातात. ही आपल्या शरीराचीच एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया असूनही याबाबत फार कमी लोकांना माहिती आहे. डिटॉक्सिफिकेशनच्या माध्यमातून शरीरातील घाण स्वच्छ केली जाते. डिटॉक्स ही शरीर आणि मेंदूला निरोगी ठेवण्याची प्रक्रिया आहे. याने मानसिक तणाव आणि इतरही आजार दूर ठेवता येतात. तसेच याने शरीराला नवीन ऊर्जा मिळते. बॉडी डिटॉक्सिफिकेशन वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. घाण केवळ आपल्या आजूबाजूला असते असे नाही, तर आपल्या शरीरातही असते. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांचा आपणाला सामना करावा लागतो. त्यात तणाव, झोप न लागणे, थंडी वाजून ताप येणे, पचन न होणे आणि वजन वाढणे यासारख्या समस्यांचा समावेश आहे. वेळेवर यांच्यावर उपाय केले गेले नाहीत तर हे आजार गंभीर रूप धारण करू शकतात. आपणाला जर पुढीलपैकी कोणतीही आरोग्यविषयक समस्या असेल तर आपणाला डिटॉक्सिफिकेशनची गरज आहे असे समजावे. झोप न येणे. जर तुम्हाला चांगली झोप येत नसेल तर तुमच्या शरीरात विषारी तत्वांचा प्रवेश झाला आहे असे समजा. यासाठी भरपूर झोप घेण्यासाठी वेगवेगळे उपाय करा. झोप चांगली लागली तर दिवसभर तुम्हाला चांगली एनर्जी मिळते. झोप पूर्ण न झाल्यास डोकं जड होते, आळस येणे, कशात मन न लागणे या समस्या होतात. आळस येणे. आळस आल्याने दिवसभर कशातही लक्ष न लागणे, कोणतेही काम करताना ऊर्जा नसणे हे तुमच्या शरीरावर विषारी तत्वांनी ताबा मिळवला याचे संकेत आहेत. अशात मद्यसेवन, साखर, रिफाईंड कार्बोहायड्रेट्स टाळा. अशा वेळी जास्तीत जास्त पाणी पिणे आणि हिरव्या भाज्या खाणे फायदेशीर असतं. तणाव असणे. विषारी तत्वांमुळे सतत तणाव जाणवतो. तणावामुळे शरीराच्या वेगवेगळ्या क्रिया प्रभावित होतात. पर्यावरणातील प्रदूषण, कीटकनाशके तसेच जंक फूडमुळे तणाव वाढतो. तणावामुळे शरीरात विषारी तत्वांचा प्रभाव वाढतो. याला टॉक्सिक फ्री रॅडिकल्स म्हटले जाते. वजन वाढणे. वजन वाढणे हे सुद्धा तुमच्या शरीरात विषारी तत्व वाढले याचा संकेत आहे. जास्त करून आहाराच्या चुकीच्या सवयी असणारे लोक या समस्येने पीडित असतात.
वजन वाढणे. वजन वाढणे हे सुद्धा तुमच्या शरीरात विषारी तत्व वाढले याचा संकेत आहे. जास्त करून आहाराच्या चुकीच्या सवयी असणारे लोक या समस्येने पीडित असतात. हे लोक जेवढ्या कॅलरीज घेतात तितक्या कॅलरीज खर्च करत नाहीत. त्यामुळे कॅलरी ऊर्जेला चरबीच्या रूपात जमा करून वजन वाढतं. अशा वेळी तेवढंच खावं जेवढं तुम्ही पचवू शकता. पचनक्रिया बिघडणे ही एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया जी बिघडली की समजा तुम तुम्ही काहीतरी चुकीचं करताय. पोटात गॅस होणे, अपचन, जळजळ होणे, वेदना, उलटी होणे इत्यादी याची लक्षणं आहेत. शरीरात असलेली घाण यातून बाहेर येते. पोट हे सर्व समस्यांचे मूळ आहे. त्यामुळे पोटासोबत उगाच प्रयोग करू नका. डिटॉक्सिफिकेशन केल्यानंतर आपल्याला वर उल्लेख केलेले सर्व आरोग्यविषयक तक्रारीमधून मुक्तता होऊ शकते आणि डिटॉक्सिफिकेशन आपण अगदी घरच्या घरी करू शकतो.